सामान्य नागरिकांना दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, घातक शस्त्र जवळ बाळगून मारहाण करणे, महिला अत्याचाराचे गुन्हे करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या नबीलाल रजाक शेख, वय वर्ष पंचवीस, या तरुणास पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतून दोन वर्षाकरता तडीपार करण्यात आले असल्याची माहिती जनसंपर्क कक्षातून देण्यात आली आहे. शेळगी मित्रनगर येथील रहिवासी नबीलाल शेख याच्या विरुद्ध सन दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वरील नमूद गंभीर गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. जोडभावीपेठ पोलीस ठाणेकडून त्याच्या तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी बावीस ऑगस्ट रोजीच्या आदेशान्वये नबीलाल रजाक शेख, राहणार मित्रनगर शेळगी, या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजापूर येथे सोडण्यात आले असल्याचे सांगण्यात आलंय.